काळ्या जादूची चोवीस लक्षणे. नंबर एक, काळी जादू झालेली व्यक्ती गप्प गप्प राहते. नंबर दोन, कोणत्याही कामात तिचे मन लागत नाही. नंबर तीन, आत्महत्या करण्याचे विचार तिच्या मनात सतत येत राहतात. नंबर चार, शरीराने व मनाने ती खंगू लागते. नंबर पाच, स्वभाव चिडचिडा बनतो. नंबर सहा, सतत आजारी पडते. नंबर सात, तिची नखे काळी पडू लागतात. नंबर आठ, घरातील रोपटी झाडे अचानक सुकू लागतात. तुळशीचे रोपटे सर्वात आधी सुकते. नंबर नऊ, काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. नंबर दहा, अचानक डोकेदुखी सुरू होते आणि अचानक थांबते सुद्धा. नंबर अकरा, काळ्या जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरात रक्त कमी होते, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात, वारंवार भूक लागते, खाल्लेलं लवकर पचते, परंतु शरीर कमजोर होत जाते. नंबर बारा, अशा व्यक्तींच्या जीवनात आनंद उरत नाही, सुख मिळत नाही, सतत निराश वाटते, सर्व चांगला असतानाही एकटेपणा जाणवतो. नंबर तेरा, वैद्यकीय उपचार घेऊन देखील कोणताही फायदा होत नाही. मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्यासारखे विचार येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार येऊ लागतात. नंबर चौदा, काळ्या जादूने पीडित व्यक्तीची कोणतेही कामे यशस्वी होत नाहीत. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही. शत्रू वाढत जातात. प्रत्येक कामात बाधा येतात. घरात अशांती व वादविवाद वाढत जातात. जीवनात जगण्याची इच्छा समाप्त होते. कोणतेही ध्येय पूर्ण होत नाही. नंबर पंधरा, काळी जादू झालेली व्यक्ती झोपेत रडते, ओरडते, किंचाळते किंवा वेगवेगळे आवाज काढते, झटके मारते. नंबर सोळा, स्वप्नात एखादी व्यक्ती पाठलाग करताना दिसते. नंबर सतरा, स्वप्नात भीतीदायक चेहरा दिसतो. नंबर अठरा, स्वप्नात उंचावरून स्वतःला पडताना पाहणे. नंबर एकोणीस, रात्री झोप लागत नाही. नंबर वीस, झोपत ओठ चावणे. नंबर एकवीस, स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा सुनसान निर्जन जागी स्वतःला पाहणे. नंबर बावीस, वारंवार अंगदुखीचा त्रास होतो, विशेष करून पाठ, मान नेहमी दुखते. नंबर तेवीस, अंगाची लाही लाही होते, वारंवार लघवी येते, डोळे जळजळतात. नंबर चोवीस, हृदय तेज गतीने धडकते, श्वास घ्यायला त्रास होतो, छातीत दुखते, भीती वाटते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.